खूप थकली असशील ना ग तू?
खूप थकली ग, 2 दिवस झाले डे नाईट करते ना.
हा ना.
खूप म्हणजे खूपच थकली आहे. आज आली घरी तर असं वाटायला लागलंय की स्वर्गात आल्यावर झाले. लोकांच्या घरी नाही दम निघत नाही का?
हा का ग, तिथं काय जेवायला वगैरे नीट नव्हतं का?
जेवण वगैरे होतं ग, पण कसं त्यांचं गोड जेवण असतं ना, त्याच्यामुळं ते जेवणाचा काही विषय नाहीये, पण जेवणामुळं गोड जेवण.
हम्म. आपल्याला तिखट खायची सवय.
हा, ती नाईटची बाई आली नाही ना त्यांच्याकडे, मग मलाच करायला लागलं.
हम्म.
ती नाईटच्या बाईला काही तब्येत ठीक नाही तर मला करायला लागलं.
हम्म.
मग 24 तास आणि 24 तास म्हणजे किती काम केलं मी, भरपूर काम केलं.
48 तास तू रेग्युलर काम करते, 2 दिवस झालं.
हो, आणि त्यात मध्ये एक दिवस पण सुट्टी नाहीये.
हम्म.
एवढी थकल्याने झाली ना मी आज, लय म्हणजे लय.
आता 6 महिन्याच्या वर झालं, तुला एक पण सुट्टी नसेल.
8 महिने झाले कम्प्लीट.
8?
8 महिने झाले, पण मला एक दिवस पण सुट्टी नाही भेटली, माहितीये का?
हम्म.
काय करायचं, करायला लागतंय पोटासाठी, मग काय करायला, मग उपयोग नाही ना त्याचा.
हम्म.
तुझा अभ्यास कसा चाललाय?
हा, करते ना अभ्यास.
करते ना?
हा.
अभ्यास कर. आणि ती 3000 रुपये कशाला लागणार आहे तुला?
हा, तो कोर्स निघला नवीन 3 महिन्याचा, त्यासाठी.
कुठला कोर्स आहे मला सांग बरं, सांग.
ब्युटी.
ब्युटीचा आहे का?
हम्म.
हा, मग गव्हर्नमेंट सर्टिफिकेट भेटते तर ठीक आहे ना.
पण त्याला 3000 पण लागतात ते.
सो ठीक आहे मग, भर ना मग.
हा, शुक्रवार
पण त्याचं काहीतरी चीज करा. काय
ती शुक्रवारपर्यंत भरायचे आहेत.
शुक्रवारपर्यंत का? पण त्याचं काहीतरी चीज करा, कारण की आतापर्यंत पैसे खूप भरलेत मी तुला. आणि मग आता ना त्या पैशाची काहीतरी चीज कर. मला एवढंच फक्त करायला सांगायचं, ते पैसे नाही का वेस्ट नाही गेले पाहिजे.
ठीक आहे. हम्म. हा.
दोन कोर्स, ते पहिल्या कोर्सासोबत ही पण कोर्स पुरा झाला पाहिजे.
बरं बरं.
हा, असं एवढं फक्त कर, कारण की मी कष्ट खूप करते या, तर ते त्याचं यश आलं पाहिजे काय नाही काहीतरी. मी वाट बघते की पोरं कधी लागतात कामला आणि मी कधी घरी बसते.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
कामाचं टेन्शन नको ठेवू, मी आवरून ठेवलेलं आहे सगळं.
आवरून ठेवलंय ना?
हो.
मग मी नव्हती 2 दिवस तर कसं वाटलं तुला?
नाही ग मम्मी, तुझ्याशिवाय नाही करमत.
नाही करमत ना?
त्यात मग तो सुमित तुला माहित नाही किती त्रास देतो.
हो, तो खूप त्रास देतो. मग आता माझ्यावरच आहे ना सगळं काय, मग आता काय करायचं?
हा.
हा, त्याच्यामुळं मग मला करायलाच लागते ना ग स्नेहा.
हा.
पण मी 2 दिवस गेली ना तर असं वाटलं ना, खरंच लय बेकार वाटलं खरंच ना. आपलं आपलंच घर असतं ना, मस्त आपल्याला त्यांचा काय त्रास नाही, आपल्याला कामच करायचं होतं. पण आपलं घर कशाला असतंय?
तुला स्पेशल रूम होता ग मम्मी तिथं राहायला?
हो, पेशंट रूम आता घरगुती पेशंट आहे म्हणल्याच्या नंतर काय स्पेशल रूम होता मग मला तिथं पेशंटसाठी आणि माझ्यासाठी.
हा. हा.
हो.
आणि रात्रीचं काय काम होतं?
रात्रीचं काय नाही, ते उठले ना बाथरूमला वगैरे तर त्यांना न्यायचं आणायचं, त्यांची तब्येत ठीक नाही ना.
हा, तुला जागवत वगैरे नव्हते ना?
नाही, बाथरूमला वगैरे उठलं तर मग झोप असते एवढ्या डोळ्यावर आणि त्या झोपेतनं उठायचं म्हणलं की ती कसं होतं.
हम्म.
आणि
दिवसाचं काम चांगलं आहे का मग रात्रीचं काम चांगलं आहे?
दोन्ही बी सारखंच आहे म्हणायचं.
हा का?
काय डे बी केलं तर तीच आहे, नाईट बी केलं तर ते आहे. पण रात्रीचं काय असतं, थोडं काम नसतंय.
हम्म.
रात्रीचं काम नसतंय, डेला काम असतंय, पण ती झोपीचा सगळा सत्यानाश होतोय ना.
हा.
त्याच्यामुळं काय सगळं सारखं दिवस म्हणायचं. मग मी एवढं कष्ट करते, त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे.
हम्म.
मला एकच चीज अशी वाटतेच नाही की तू कामाला लाग. माझी एवढीच इच्छा आहे. मला काम करून खूप कंटाळा आलाय. माझी तब्येत किती खराब झाली बघितलं ना. एक तर मी एक टाइम जेवते, सकाळी गेली की सकाळी जेवण नेत नाही, सकाळी नाश्ता चहा काहीच करत नाही, फक्त संध्याकाळीच फक्त जेवण करते या.
हो.
म्हणून ना तू लवकरात लवकर कामाला लाग. आणि एक एक रुपया कसा खर्चायचा आहे ना हे तुझ्या हातात आहे आणि तुझ्याकडेच पैसे असतात. तूच कसं खर्चायचं ना, तू कसं मॅनेज करायचं घराला, तू कर.
हा, ते करते मी.
हा, म्हणून माझं लय टेन्शन आलंय ना. आता आज पण नाईटला थांबणार होती, पण हेअरकटसाठी येरवड्यातनं मुलगी येणार आहे, त्यासाठी थांबली मी.
हा. हम्म. हेअर कट.
आली मी घरी. तिला आता 8-8:30 वाजता तिचा हेअरकट करीन, काय भेटतील तिचे बे 300-400 रुपये भेटतील तिचे पण.
हम्म. हम्म.
येते कारण की माझं ओळखीचं ते हे आहेत ना क्लायंट, तर माझ्याकडेच करतात मग हेअरकट वगैरे.
बर बर.
मग आता ते कामासाठी मी आली आता. हो थांब.